चला आज आराध्यला काय मामाने गिफ्ट केलं ते आपण बघूया.
मित्रांनो, आज माझी सायकल येत आहे. ही बघा, ही आनंदीची नवीन सायकल आणली आहे. ही आनंदीची नवीन सायकल आहे. कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. आणि आता माझी पण सायकल येते, ते पण दाखवतो तुम्हाला. आता माझी सायकल येत आहे. मगाशी मी तुम्हाला आनंदीची सायकल दाखवली, तुम्हाला दाखवतो आता माझी सायकल. इथे आई साहेब आपल्या शूटिंग करत होत्या.
जाते तिथून.
थांब ना, येईल ना, थांब. तर तुम्ही बघू शकतात माझ्या एका सायकलसाठी किती मोठी गाडी आली.
माझ्या मामाने घेतली मला सायकल सांग.
हे बघा, हा माझा मामा, याने मला सायकल घेऊन दिली आहे.
याने.
मामाने. तर बघू शकता किती मोठी सायकल आहे माझी, म्हणजे माझीच आहे म्हणजे. अरे इथं टी व्ही निघाली.
चला तर मग आराध्यला ज्याची उत्सुकता होती शेवटी ते पार्सल आलंच आपलं. हे बघा, गाडी आली आणि त्या माणसांनी उतरून दिलं पार्सल. आणि आम आता मामा आहे ना अनबॉक्सिंग करतो आहे आणि आराध्य पण मदत करतोय. हे बघा, त्याला खूप काही आनंद झाला आहे. आणि छोटे मुलं आहेत ना, त्या छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद शोधत राहतात आणि मुळात स्वभाव त्याचा तसाच आहे, पण आपल्यासारखं नाही. आपल्यासारख्यांना कसंही भेटू द्या, कितीही भेटू द्या, तरी आपण त्याच्यात उणीव बघतो, आनंद नाही. तसं नसतं, लहान मुलं निरागस असतात. बघा, त्याला खूपच आनंद झाला. आणि आता काय निघेल बघा त्या बॉक्समध्ये. त्या बॉक्समध्ये निघाली. आता मामाने अनबॉक्सिंग केलं, त्याने पण केलं आणि बाकीच्या ज्या वस्तू आहेत ना त्या काढून दिल्या पहिले माझ्या दादाने. आता सायकल निघाली अख्खीच्या अख्खी बघा. हां, आणि मग आनंदाला काही पाराच नाही आराध्येच्या. आणि त्याला आवश्यक पण होती सायकल, म्हणूनच मामाने घेतली. आणि यालाच काय, याच्या आराध्येच्या पेक्षा दुसऱ्या ताईची मुलगी लहान आहे, तिला पण घेतली दोघांना. आराध्येचे पप्पा पण आलं आले आहेत बघा, ते कसे गंमत बघतायत मामाची आणि भाच्याची. ते त्यांना पण आनंद झाला की याच्या मामाने याला एवढी चांगली सायकल घेतली. आणि त्या भाचीला पण घेतली मामाने. दिवाळी केली, सायकल घेतली, कपडे घेतले, सगळंच. आणि आमचा दादा कोणाला काही कमी पडू देत नाही. आम्हालाच काय, बहिणीलाच काय, पण त्याच्या बाईलासुद्धा काही कमी पडू देत नाही तो. स्वतःला नाही घेणार, स्वतः साधाच राहतो, पण दुसऱ्यांना कोणालाच कमी पडू देत नाही. असा आहे माझा दादा.
आणि मग भाच्याला काय आनंदच आनंद, विचारायलाच नको. आणि मग ते गप्पा करत करत काय त्याला ज्या वस्तू तिला अजून गरजेच्या होत्या लावायला, हँडेल काय असेल नसेल ते आता जोडतो आहे दादा. आणि आराध्य पण मदत करतोय, काही त्याला गप्पा करतोय मामाशी, काही खोलतोय सायकलला जे लावलेलं आहे ते पॅकिंगसाठी. असं चालू आहे त्यांचं दोघं मामा भाच्यांचं. आणि आम्ही पण सगळेच होतो आजूबाजूला, आनंदच आनंद. बघा कसा बडबड करतो आहे. आणि ह्या वयामध्ये आठवणी असतात माणसाला, मामाच्या, मावशीच्या, आत्याच्या, काकाच्या, एवढे चारच नातेवाईक जवळचे असतात खरं तर, घेणारे देणारे, आपल्याला आनंद देणारे. आणि आपण जर काही केलं तर त्यांना आनंद होतो, असं असतं. तर माझ्या मुलांना मावशी नव्हती, आत्या नव्हती, काका आणि मामा होते. मामा थोडंफार करायचे, असे चालू होतं आमचं. आणि आता त्यांनी काढली रोडावर सायकल आणि त्याच्या उंचीप्रमाणे शीट केलं त्याने. तो आहे आठवीला आणि त्या आठवीच्या मानाने त्याला जरा उंचच आहे तो, म्हणून थोडं उंच करून घेतलं. आणि आता त्यांना चक्कर मारायचं आहे बघा. आणि तो म्हणतोय मामा तुम्ही चक्कर मारा. आणि मामाला चक्कर मारणं गरजेचंच होतं, काही त्याच्यात फॉल्ट तर नाही म्हणून. म्हणून आधी सगळ्यांनी सांगितलं की भैया दादा, आम्ही दादाला भैया म्हणतो की तू चक्कर मार असं. मग अशी तयारी चालू होती. आणि तो कुठे दम मारतो, त्याची जी जुनी सायकल होती ना तर ती मामाच्या पुढे काढत होता. असा आहे आमचा आराध्य. आणि आनंदीला पण सायकल आणली होती, पण तिच्या आईपप्पांनी आणली होती. आणि ही महाग होती ना, ही मामाने आणली होती, तिला छोटी लागत होती. आणि आता हा भाऊ गेला चक्कर मारायला बघा सायकलवर. आणि त्याच्यात आराध्य पण मागे मागे, पण मामाने नाही सांगितलं म्हणून थांबून घेतलं त्याने. मग परत आला. आणि संध्याकाळची वेळ किती छान वातावरण आहे, तुम्हाला दिसतच असेल व्लॉगमध्ये, खूपच सुंदर वातावरण होतं. चला तर मग तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
दोघं ब्रेक एक सोबत.
भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय. तुम्हाला गिफ्ट कसं वाटलं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर आता आराध्य पण आला बघा.
हे सीट आहे ना फक्त असं.